असं असं एक मिनिट. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या म्हैस बाजारमध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अमोल अंभोरे यांच्या दावणी आलेला आहे. मित्रांनो, यांच्या दावणीला मित्रांनो 6-7 म्हशी आहेत. त्या संपूर्ण म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, वसमतचा हा बाजार आहे. आज दिनांक 16 डिसेंबर 2025, वार मंगळवार आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. संपूर्ण यांच्या दावणीवरच्या म्हशीची मायांगाची सड्याची दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. तर दादा, तुझं नाव सांग.
अमोल बबनराव अंभोरे, राहणार वसमत.
आज किती म्हशी आणल्या तुम्ही बाजारामध्ये?
6 म्हशी.
6 म्हशी आणलेल्या आहेत आणि विलेल्या का पण आहेत?
2 विलेल्या आता 4 गाभण आहेत.
ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण म्हशीची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, मुरामध्ये ते नाही, मुरामध्ये आहे, पाहू शकता, एक नंबर आहे.
हा, ही
काय सांगली याची किंमत?
2 दिवसाची विलेली
2 दिवसाखाली विलेली आहे. हिच्या कसाला काय आता वगैरे आहे आणि किंमत काय सांगली?
वगारे. तिची 95,000.
95,000 किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता, सोडून पण दाखवत आहे मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये फक्त अमोल भाऊच्या दावणीवरच्याच म्हशीची किंमत येणार आहे, स्पेशल व्हिडिओ येणार आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, पाठीमागं सड्याची आडलची क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण शेवटला देतो. व्हिडिओच्या याच्यामध्ये नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. किमती सांगायची किंमत किती म्हणली?
95,000.
95,000 किंमत सांगायची आहे. कसाला वगैरे आहे, 2 दिवस झाले विलून. तर दुधाची गॅरंटी काय म्हणली याची?
सध्या 3-3 चीक चालू होईल.
3-3 लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. तर सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर देतो. हिला सोडव. हे किती वितान आहे?
ही तिसरा मध्ये, ही तिसरा
आकाश सूर्यवंशी. आकाश सूर्यवंशी तिसऱ्या वितान आहे ना? तिसऱ्या वितान आहे. तर विलेली आहे पण हिच्या खाली कसाला काय आता मित्रांनो?
ही विलेली, हिला 1 महिना हिला आली आहे.
कसाला आले आहे तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता म्हशी सड आडलची क्वालिटी पाहू शकता. ही जात कोणती ती भाऊ?
ही वरणगाव मध्ये माळवी.
औरंगामध्ये माळी येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. टॉप क्वालिटीच्या गॅरंटीच्या म्हशी असतात मित्रांनो. तर दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
हिची 3-3 लिटर चालू होईल अजून.
3-3 लिटर दूध चालू होईल सध्या. सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील ना?
पक्की पक्की.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता. सांगायची किंमत किती म्हणली याची?
हिची 71,000
71,000 किंमत सांगायची. कसाला काय आली आहे.
हल्ली आहे.
तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. ही किती वितरण आहे म्हणले?
ही तिसऱ्या मध्ये.
ह्या का मुरामध्ये ती?
हा, ही मुरामध्ये.
हे मुरामध्ये येते, तिसऱ्या आहे. क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, सोडून तुम्हाला दाखवतो. स्पेशल व्हिडिओ मित्रांनो अमोल भाऊच्या दावणीवरच येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये दुसरा कोणता शेतकऱ्याची येणार नाही आणि व्यापाऱ्याचे पण येणार नाही. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे, मुरामध्ये आहे. गाभण वगैरे मित्रांनो ही. सड पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. घ्या इकडे.
8-10 दिवसाची कच्ची जरा ही.
8-10 दिवसाची आहे का?
विणली काही गाभण आहे मित्रांनो.
नाही नाही, गाभण आहे.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर याची काय म्हणली अमोल भाऊ किंमत?
तिचे 95.
95,000 किंमत सांगायची आहे. आणि किती वितान म्हणली?
ही तिसऱ्यांमध्ये.
तिसऱ्या वितान आहे. आणि सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील.
Guarantee guarantee.
आणि पहिल्या विताला दूध काय दिलेलं आहे ना आधीच्या विताला?
हिला 4-4 लिटर दिली.
म्हणजे 8 लिटरची गॅरंटी राहील ना थोडी?
हो,
8 लिटरचं दूध राहील मित्रांनो, कारण जनावरांच्या सोयीवर असते, खाण्यावर असते मित्रांनो.
खाण्यावर आहे, खाऊ घालण्यावर आहे.
ही किती वितान आहे म्हणजे?
ही दुसऱ्यांमध्ये.
मुरामध्ये येते का?
हा, ही मुरामध्ये.
ही पण मुरामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटीला पैसा आहे.
हे दुसऱ्या बघा.
दुसऱ्या वगैरे आता किती महिने लागलेली आहे?
ही 10 दिवसाची कच्ची आहे.
हा, 10 दिवसाचे कच्ची आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अडल्टची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, एक नंबर मोठ्या मापाची मुराची वगैरे मित्रांनो. दुसरा नाही, नवाट आहे मित्रांनो. येस. अमोल भाई सांगायची किती म्हणले?
तिचे 21 सांगायचे.
1,21,000.
हो,
1,21,000 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सडाची मागायची गॅरंटी पक्की राहील नाही.
पक्की पक्की.
आणि किती विताने म्हणले?
ही तिसऱ्यांमध्ये.
ही तिसरा नाही का? क्वालिटी पाहू शकता, ही पण मुरामध्ये येते ना?
हो,
ही पण मुरामध्ये आहे, तिसऱ्या नाही. तर आधीच्या विताने दूध काय दिलेलं आहे?
हिला 8-9 लिटर दिले पहिले.
म्हणजे 8-8 लिटर, म्हणजे 8 लिटर दिलेलं आहे एका टायमाला.
दोन टायमा, दोन टायमा.
दोन टायमाचं 8 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. सडं पाहू शकता. किती दिवस घेणार तुम्ही?
ही 2-4 दिवस गेले.
2-4 दिवस घेईन, 8 लिटर दुधाची गॅरंटी राहील ना?
हो,
ही पण प्युअर मुरामध्ये आहे, तिसऱ्या वितान आहे, नवाट वगैरे आहेत मित्रांनो यांच्यापाशी आज.
तिची 1,05,000 किंमत.
याची सांगायची मित्रांनो 1,05,000 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सड्याची मागायची गॅरंटी पक्की राहील.
गॅरंटी घ्या. ही पलीकडे पहा.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर दादा, या गावरांची काय सांगली?
तिचे 71,000.
हिची सांगायची मित्रांनो 71,000 आहे. किती वितान असेल?
हे दुसऱ्यांमध्ये आता.
हे दुसरा वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
इकडे घ्या.
इकडे पाठीमागून आढळची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो.
10 दिवसाची कच्ची आहे जरा.
8-10 दिवस घे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर प्युअर मुरामध्ये आहे. किती वितान आहे म्हणजे दादा ही?
गावरान आहे, प्युअर गावरान.
प्युअर गावरान आहे. आणि किती वितान आहे म्हणजे?
हे दुसरं म्हणजे पुन्हा 6 लिटर दोन टायमा.
आणि पहिले वितान दूध काय दिले ना? दोन टाइम 6 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. यांच्या दावणीवरच्या संपूर्ण म्हशीची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. मुरामध्ये पण आहेत आणि गावरानमध्ये आहेत. तर क्वालिटी तुम्हाला संपूर्ण दाखवलेली आहे, संपूर्ण किंमत, म्हशीची किंमत योग्य सांगलेली आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
दादा, तुझं नाव सांग मला एकदा पुन्हा.
अमोल बबन अंभोरे, राहणार वसमत. मोबाईल नंबर 8975375190.
तुमच्यापाशी अशा 12 महिने म्हशी असतात क्वालिटीच्या.
12 महिने, 12 महिने.
तर आपल्या चॅनलद्वारे, फेसबुकद्वारे आणि युट्यूबद्वारे गिऱ्हाईक आलं थोडं व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल. तुमच्या चॅनलचं नाव सांगितलं.
आपल्या चॅनलचं नाव सांगलं तर 1000-2000 रुपये कमी होतील मित्रांनो.
कमी कमी कमी.
नंबर दिलेला आहे त्यांचा.
तुमच्या चॅनलचं नाव सांगितलं 2000 कमी मध्ये देऊन टाकू.
2000 मित्रांनो म्हैस कमी देणार आहेत. गॅरंटी फक्त गॅरंटी द्या, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत करा.
मायांगाची, दुधाची सगळी गॅरंटी.
तर मित्रांनो संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. म्हशी यांच्यापाशी दोन विलेले आहेत, बाकीच्या गाभण आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ कसा वाटला चॅनल, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर मित्रांनो कोण व्हिडिओ पाहत असेल ते फेसबुक पेजला फॉलो करा आणि जवळपासच्या वसमत तालुक्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत गेला पाहिजेत आणि हिंगोलीच्या जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यामुळे तुमचं एकच काम आहे, तुम्ही हो जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ इथं थांबवतो.